जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हाथरस, उत्तर प्रदेश येथे भोले बाबा नावाच्या महाराजांच्या कार्यक्रमामध्ये चेंगराचेंगरी झाली आणि तिथे काही लोक मारल्या गेली. ही बातमी आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. आता या घटनेचा फायदा म्हणा किंवा गैरफायदा घ्यायला बरीचशी लोकं धजावली. बऱ्याच लोकांना आसुरी आनंद झालेला आहे, त्यांचा आनंद गगनात मावत नाही आहे. त्यांना आणखीन एक संधी मिळाली सनातनवर, Hindu धर्मावर टीका टिप्पणी करण्याची. इथे आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की ज्या पद्धतीने या घटनेच्या निषेधार्ह धर्मावर जी टीका कर लोकं करत आहेत, सोबतच अशा घटनांना प्रोत्साहन देणारे सुद्धा आपल्यातले बरेचसे लोक आहेत की हा आमच्या सनातनचा भाग आहे, हा आमच्या धर्माचा भाग आहे वगैरे वगैरे बोलताना सुद्धा मी बऱ्याच लोकांना बघतोय. ही परिस्थिती अशी आहे की अहिल्याची थडी न जाता फिरेजो मगवता पहिलं द्वीपाची वार्ता त्यासी काय कळे, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. देशाच्या पिलियाने पिवळा झालेला आणि अर्ध्या हळकुंडाने धर्माचं ज्ञान घेऊन पिवळा झालेला, या दोन्हीची परिस्थिती सारखीच आहे. म्हणजे टोकाचा विरोध आणि टोकाचं समर्थन या दोन्हीची परिस्थिती इथे आपल्याला सारखीच आहे असं म्हणावं लागेल. मुळात सत्संग ज्याला नाव दिलं जातं की सत्संग म्हणजे आज मी एक कमेंट वाचली एका ठिकाणी की पोस्ट होती की मुलगी कशी असली चालेल पण कुठल्या बाबाबुवाच्या सत्संगात जाणारी असू नये. बाबाबुवाचा सत्संग म्हणजे काय नेमकं, पण सत्संगाची काय व्याख्या आहे आपल्या धर्मामध्ये? माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे की ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात साधूचे संगती तरणोपाय. हे साधूची संगत काय आहे? तुका म्हणे तुम्ही निर्विल्यावरी मग मज हरी उपेक्षिना, की मागणे हे एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संतांशी निर्वी हेची मज देई, आणि तुझे काही न मागो देवा. या संत सज्जनांबद्दल, या संतांच्या संगतीबद्दल, या वैष्णवांच्या संघाबद्दल शेकडो अभंग गाथेमध्ये आहेत की मला वैष्णवांचा संघ हवा आहे, या वैष्णवांनी मला निरवल्यावर माझा हरीही माझी उपेक्षा करू शकत नाही. अशा पद्धतीने या संत सज्जनांना जे श्रेष्ठत्व दिलेलं आहे की पसायदानामध्ये सुद्धा येते की ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. हे ईश्वरनिष्ठांची मांदियाळी म्हणजे नेमकं काय? कोण आहेत ही लोकं, कोण आहेत हे संत सज्जन आहेत की ज्यांच्याबद्दल माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आणि सर्व संत सज्जनांनी ज्यांच्या ज्यांची स्तुती केलेली आहे. तर हा संघ, या लोकांचा संघ म्हणजे सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, विषय सर्वथा नावडो. ज्या लोकांच्या संगतीत गेल्यानंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीची आसक्ती राहत नाही, माणूस अनासक्त होऊन जातो आणि धर्माचं जे मौलिक तत्व आहे भक्ती, ज्ञान आणि वैराग्याने ओतप्रोत होऊन जातो. भक्ती, ज्ञान आणि वैराग्यामध्ये बरीच जे बरीचशी लोकं जी म्हणतात की बाबा हा तुमच्या धर्माचा भाग आहे, हे चेंगरा चेंगरी अशा पद्धतीने, ही सकाम भक्ती खरोखर माझ्या धर्माचा भाग आहे का? हे कुठल्या शास्त्रामध्ये वर्णित आहे? मला आजही त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. पुराणांचे दाखले जर तुम्ही द्याल तर पुराण हे फक्त काय आहे तर it is nothing but the interpretation of Vedas. आपल्या धर्माचा पाया काय आहे? अद्वैत चिंतनाचा पाया काय आहे? प्रस्थानत्रयी. प्रस्थानत्रयीमध्ये काय येतं? उपनिषद येतात, ब्रह्मसूत्र येतं आणि भगवद्गीता येते. या भगवद्गीता ब्रह्मसूत्रामध्ये सकाम भक्तीचं कुठं वर्णन केलेलं आहे की मी तुला हे देतो, तू मला ते दे. हे जे मनात इच्छा ठेवून, हे जे अपेक्षांचं ओझं घेऊन जे ईश्वराकडे जातात आणि त्याला मागतात, ज्या पद्धतीने आपण कव्वायला सुद्धा ऐकतात की तेरे दर पे जो आहे वो खाली हात ना जाए, झोली लेके खडा आहे वगैरे, हे जी मानसिकता आहे, जे मागण्यासाठी जायची जी मानसिकता आहे, मागण्यासाठी काय म्हणतात, मी जसं सांगितलं की तुकोबाराय आहे की मागणे हे का तुझं प्रती आहे, देशील तरी आहे पांडुरंगा, या संतांशी निरवी हेची मज देई. जगद्गुरु तुकोबाराय काय कशासाठी मागतायत? तर ह्या संतांसाठी मागतायत. आणि का तुझे काही न मागो देवा. आणि सोबतच मी नेहमी जे तुकोबारायांचा जो अभंग वारंवार मी जो वर्ण सांगतो तो म्हणजे की मोक्ष तुझा देवा दुर्लभ तो तू ठेवा, तुझा मोक्ष सुद्धा आम्हाला नकोय, तो सुद्धा तू ठेव. या इतक्या निष्काम भक्ती ज्या धर्मामध्ये सांगितलेली आहे, ज्या ब्रह्मसूत्रामध्ये धर्माते विरती सांगितलेलं आहे की विरक्ती हाच खरा धर्म आहे, सर्व सुखांचा त्याग करणे. समर्थांनी जे छत्रपती शिवरायांचं वर्णन केलं आहे की सर्व सुखांचा केला त्याग म्हणूनही साधी जे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. मग सर्व सुखांचा त्याग केलाय तर मग राज्य कशासाठी? तर राज्य केवळ कर्तव्यपूर्तीसाठी, नित्य आणि नैमित्तिक कर्म करणे म्हणून या पार्था हेतू सांडूनी सर्वथा क्षात्रवृत्ती झुंजिता पाप नाही. हा असाच्या असा श्रीकृष्णाचा उपदेश माऊली ज्ञानोबारायांच्या शब्दातून आलेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे जीवन त्याच उद्देशाने जगलेले आहे की सर्वत्र हेतू सांडून कुठल्याही पद्धतीचा स्वार्थ मनात न ठेवता केवळ कर्तव्य बुद्धीने स्वराज्याची निर्मिती करणे म्हणजे धर्म आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची करणे काम बीज वाढवावे नाम. काय काम आहे तर धर्माचे पालन आणि पाखंड खंडन. अरे ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की भूत भविष्य कळो येई वर्तमान, हे तो भाग्यहीन त्याची जोडी. ज्याला भूत भविष्य आणि वर्तमान समजतं त्याच्यासारखा भाग्यहीन कोणी नाही. आणि आम्ही काय करतोय तर धर्माच्या नावाखाली आम्ही आमचं भविष्य जाणून घ्यायला जातोय, कारण आम्ही गाथा वाचली नाही, कारण की ती सहज उपलब्ध आहे, ती सहज आमच्या घरात उपलब्ध आहे. जी गोष्ट सहज उपलब्ध आहे ती गोष्ट आम्हाला नको आहे. आम्हाला कुठेतरी लांब जायचं आहे आणि कुठल्या तरी महाराजाच्या कुठल्या तरी बाबाबुवाच्या चरणाशी जाऊन बसायचं आहे आणि त्याला भिकाऱ्यासारखं भीक मागायचं आहे.
ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी जीवनाचं फिलॉसॉफी काय सांगितली आहे, काय आहे तुको तुकाराम दर्शन काय आहे? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की ठेविले अनंते तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान, आलिया भोगाशी असावे सादर, किंवा तुका म्हणे उगे राहावे जे जे होईल ते सहजची पाहावे. बरेच लोक याचा चुकीचा अर्थ घेतात की काहीच करू नये, काहीच करू नये नाही, तर जीही परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये केवळ कर्तव्य बुद्धीने कार्य कार्य करत राहणे, केवळ कर्तव्य बुद्धीने म्हणजे कर्मण्येवा अधिकारस्य मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा मात संगोस्त कर्मणी, कुठल्याही पद्धतीचा हेतू मनाशी न ठेवता केवळ कर्तव्य बुद्धीने कार्य करत राहणे म्हणजे धर्म आहे. तर ही धर्माची व्याख्या जी घोटून घोटून वारंवार म्हणजे हेतू मनाशी ठेवून जर का तुम्ही यज्ञ जरी करत असाल तरी तो यज्ञ हा राजस यज्ञ आहे, त्याला पुण्य पाप कर्म म्हटलेलं आहे ज्ञानेश्वरीने, भगवद्गीतेने. तरीसुद्धा जर का आम्हाला आजही आम्ही सकाम भक्तीने कुठली तरी आशा अपेक्षा इच्छा मनात घेऊन जर का कुठल्या तरी ठिकाणी जातो आणि कुठली तरी विभूती डोक्याला लावण्यासाठी चेंगराचेंगरीत मारला जातो, हा धर्माचा दोष आहे. तरीही तुम्ही धर्मावर शिंतोडे उडवाल, तरी तुम्ही धर्माला दोष द्याल, हा लोकांच्या अंडरस्टँडिंगचा प्रॉब्लेम आहे. लोकांनी धर्म चुकीचा समजला आहे, हा लोकांच्या चुकीच्या समजाचा प्रॉब्लेम आहे. हा धर्माचा ही धर्माची समस्या नाही आहे, तर लोकांच्या धर्माच्या प्रती असलेल्या दृष्टिकोनाची समस्या आहे. चुकीच्या धर्ममार्तंडांच्या धर्माच्या बाबतीतल्या चुकीच्या प्रसार प्रसारामुळे हा ही समस्या निर्माण झालेली आहे. मग याच्यावर उपाय काय आहे? तर खऱ्याखुरे जे धर्म जाणतात, भक्ती ज्ञान आणि वैराग्याने ओतप्रोत लोकांनी समाजामध्ये धर्म पेरावा, लोकांना धर्म सांगावा, पण त्यांना तो सांगू सांगू दिला जातोय का? अजिबात नाही. स्वधर्मातली लोक विरोध करतायत, कुठे अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले लोक विरोध करतायत, कुठे नास्तिक लोक विरोध करतायत, कुठे आमच्यातलेच विज्ञानवादी Hindu. मुळात असा प्रकारच अस्तित्वात नाहीये, लक्षात घ्या. गोड कारलं मिळेल एकदाचं, गाढवाला शिंग मिळतील, या जगात नाही ते मिळून जाईल, कोहिनूर भारतात परत येऊन जाईल, काहीही होऊ शकतं, समुद्र आटून जाईल, थारमध्ये समुद्र निर्माण होईल, पण नास्तिक Hindu हा ही संकल्पना अस्तित्वात येऊ शकत नाही. काय विचारतात नास्तिक Hindu मला प्रश्न, कोण तुकाराम महाराज, त्यांनी आमचा धर्म का ठरवावा? अरे तुम्ही कोण? नास्तिक Hindu ही काय संकल्पना आहे? या जगामध्ये हिंदुत्वाचं सर्वाधिक नुकसान ह्या मुसलमानांनी, मुसलमान हा हजारो पटीने सुरक्षित आहे नास्तिक Hindu नावाच्या संकल्पनेपेक्षा. मुसलमान हा बाहेरचा काटा आहे ज्याच्यावर चप्पलीने तुम्ही पाय देऊन तुम्ही वाचण्याची एक शक्यता आहे, पण हा तुमच्या जोड्यातला, तुमच्या चपलीच्या आतमधला काटा आहे ज्याला तुम्ही नास्तिक Hindu म्हणता. त्यांनी आजपर्यंत समाजाचं जितकं नुकसान केलेलं आहे, समाजामध्ये जितका जास्त संभ्रम पसरवलेला आहे, समाजाला धर्मापासून निष्ठेपासून जितकं लांब नेलेलं आहे तितकं इतर कुणीही नेलेलं नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. सणसणीत ढुंगणावर लाथ देऊन काढून टाकण्याच्या जोगी हे लोकायत दर्शन मानणारे Hindu, यावत जीवेत सुखम जीवेत ऋणकृत्वा घृतम पिवेत भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमन कुता, या मानसिकतेत जगणारे Hindu हे Hindu असूच शकत नाहीत. किंबहुना ते स्वतःला Hindu म्हणत असतील तरीही मला खूप नास्तिकांनी विचारलंय, कोण तुकाराम महाराज? अरे कोण तुकाराम महाराज? तू कोण? तुझी लायकी काय? आपली पात्रता काय? काय काय आपण झेंडे काढले जीवनामध्ये? त्यामुळे नास्तिक Hindu नावाची संकल्पना जगात अस्तित्वात नाही. तो धार्मिक असला पाहिजे, तो सुसंस्कृत असला पाहिजे, त्याला निदान तो धार्मिक नसला तरी त्याला या संस्कृतीबद्दल अभिमान असला पाहिजे, मनात त्याच्या कुठेतरी ईश्वराबद्दल सद्भावना असली पाहिजे, लोकांच्या श्रद्धेबद्दल त्याच्या मनामध्ये सद्भावना असली पाहिजे. त्याच व्यक्तीला आपण Hindu म्हणू शकतो, तोच या तत्वज्ञानाचा पाईक होऊ शकतो आणि त्याचमुळे समाज घडू शकतो. आणि अशा पद्धतीच्या घटना म्हणजे अत्यंत देवभोळा, अत्यंत भाबळा, अत्यंत दैववादी समाज. ईश्वर करून घेईल, ईश्वर बघून घेईल, त्याच्यात सामर्थ्य आहे, मी काहीच करणार नाही. अरे जे भगवद्गीता कुरुक्षेत्रावर सांगितल्या गेली त्या कुरुक्षेत्रावर भगवद्गीता सांगितल्या जाणाऱ्या धर्माचे पाईक म्हणतात की श्रीकृष्ण बघून घेईल. प्रारब्ध कोणालाही चुकलेलं नाही. जर का अशा पद्धतीने चिठ्ठ्या लिहून, म्हणजे ज्या पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं की भूत भविष्य कळू येई वर्तमान, हे तो भाग्यहीन त्याची जोडी. आणि जे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात म्हणजे ज्याला भूत भविष्य वर्तमान समजतं त्याच्यासारखा भाग्यहीन कोणी नाही. आणि तुम्ही तीच भाग्यहीनता स्वतःच्या जीवनामध्ये आणण्यासाठी तिथे जाऊन दर्शनासाठी रांग लावताय. ज्या तुकोबारायांना मोक्ष सुद्धा नकोय ईश्वराने दिलेला, मोक्ष तुझा देवा दुर्लभ तू ठेवा, इतकी निष्काम भक्ती ज्यांच्या ठाई आहे त्या तुकोबारायांचे पाईक सांगणारे कुठेतरी निवेदन देत बसतात आणि चिठ्ठ्या देत बसतात आणि कुठेतरी अपेक्षेनं भिकाऱ्यासारखी भीक मागत बसतात. अरे जर का प्रारब्ध बदलता आलं असतं तर ते श्रीकृष्णानं बदललं असतं ना. अरे यादवी माजून त्याच्या स्वतःच्या कुळाचा नाश झालाय. प्रभू रामचंद्रांची स्वतःची पत्नी पळून नेल्या गेलेली आहे, तरी सुद्धा ते प्रारब्ध बदलू शकले नाहीत. त्यांनी मानवी अवतारामध्ये येऊन तुम्हाला काय शिकवलंय? त्यांनी हे शिकवलेलं आहे की तुमच्या स्वतःचं कार्मिक अकाउंट सेटल करण्यासाठी, कर्मबंधनांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला सुखदुःखांना समप्रमाणात स्थितप्रज्ञ राहून त्यांना भोगणे आणि मनामध्ये स्थितप्रज्ञता ठेवणे म्हणजे धर्म आहे. त्याच्यासाठी धर्मस्य सूक्ष्म निपुणोपलक्षा, धर्म खूप सूक्ष्म आहे आणि तो सूक्ष्म बुद्धीने समजून घ्यावा लागतो आणि त्यासाठी धर्ममार्तंडांची समाजाला आवश्यकता आहे. आणि त्या धर्ममार्तंडांनी समाजामध्ये जाऊन धर्माबद्दलचे खराखुऱ्या धर्माबद्दलचा प्रचार प्रसार आणि प्रबोधन करावं, यासाठी त्याला पाठबळाची आवश्यकता आहे. तुमच्या पाठबळाची आवश्यकता आहे, सरकारच्या पाठबळाची आवश्यकता, आर्थिक पाठबळाची आवश्यकता आहे. खराखुरा धर्म लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर हाथरससारख्या काय कुठल्याही पद्धतीने धर्माला गालबोट लावणाऱ्या घटना घडू शकत नाही. एक निष्ठावंत शक्तिशाली Hindu समाज निर्माण होऊ शकतो. एक निष्ठावंत शक्तिशाली Hindu समाज निर्माण झाल्यानंतर आपली स्वतःची रेघ मोठी झाल्यानंतर आपल्याला कुठलीही रेघ पुसायचं काम पडणार नाही. इस्लाम शिकवा, हे शिकवा, ते शिकवा स्वतःच्या मुलांना. नांदेडमध्ये परवा एक मुलगी सापडली एका मुस्लिम युवकासोबत त्या बसमध्ये, मिनी व्हॅनमध्ये, नको त्या अवस्थेत. तो व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला आहे. काय अशी परिस्थिती आहे समाजाची? त्या मुलीला इस्लाम शिकवल्यानंतर ती थांबणार आहे का? अरे किती वारकऱ्यांच्या मुली लव जिहादच्या शिकारी झाले, खऱ्या खुऱ्या वारकऱ्यांच्या, ज्यांच्या घरामध्ये धर्म चालतो, ज्यांच्या घरामध्ये हरिपाठ चालतो. मी माझ्या हयातीत इतक्या इतक्या लव जिहादच्या केसेस बघितल्या, कुठल्याही मुलीचा बाप मी माळकरी बघितला नाही. मी शपथेवर सांगतो, मी एकही माळकरी बघितला नाही. काय आश्चर्याची गोष्ट आहे. त्यांच्या घरामध्ये मी गाथा बघितली नाही, ज्ञानेश्वरी बघितली नाही, रामकृष्ण हरी या शब्दाचा उल्लेखही बघितला नाही.
फुटो हे मस्तक तुटो हे शरीर नामाचा गजर सुटू नये म्हणणारा वारकरी समाज कधीही मुसलमान होऊ शकत नाही, कधीही धर्मांतर करू शकत नाही, कधीही लवजिहादसारख्या फालतू गोष्टींच्या जाळ्यात फसू शकत नाही. तो धर्मनिष्ठ राहतो, शक्तिशाली राहतो. त्या वारकरी समाजाचा आपल्याला, संप्रदायाचा आपल्याला आधार घ्यायचा आहे. त्या आधारे आपल्याला धर्म सुरक्षित आणि शक्तिशाली बनवायचा आहे. त्यांनाच अक्कल शिकवणारी लोकं आमच्यामध्ये झालेली आहेत आणि शंकराचार्यांना बुद्धी शिकवणारी लोकं आमच्यामध्ये झालेली आहेत आणि नास्तिक हिंदुत्ववादी आमच्यामध्ये झालेली आहेत. म्हणून आपल्या धर्माचं हे पतन आणि अधोगती सुरू आहे. याला दुसरं तिसरं काही एक कारण नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.